शहापूर तालुक्यातील डोळखांब परिसरात गांडुलवाड येथील नरेश दलवाणी यांच्या फार्म हाऊसवर चोरीच्या उद्देशाने 18 ऑगस्टच्या रात्री दोन वयोवृद्ध महिलांवर जीवघेणा हल्ला करून जबरी चोरी करण्यात आली होती. यामध्ये वीणा दौलतराम हरपलानी वय वर्ष 75 यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांची आई लक्ष्मी नारायणदास दलवानी वय वर्ष 97 या हल्ल्यात गंभीर जखमी झाल्या होत्या. सदर जखमी वयोवृद्ध महिलेवर रुग्णालयात उपचार चालू होते. त्यानुसार नरेश नारायण दलवानी यांनी तक्रार दिली होती. दिलेल्या फिर्यादीवरून किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटनेची माहिती डोळखांब परिसरात वाऱ्यासारखी पसरली व नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले होते. या घटनेचे गांभीर्य ओळखून तात्काळ दखल घेत ठाणे पोलीस अधीक्षक डॉक्टर स्वामी यांनी घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्हा उघडकीस आणण्याकरिता आदेश देऊन मार्गदर्शन केले. याप्रमाणे किन्हवली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक खैरनार यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळी पोलिसांची पथके तयार करून शोध सुरू केला. सदर पोलीस पथकाने कोणतीही ठोस पुरावा नसताना आजूबाजूच्या कामगारांना विचारून स्थानिक नागरिकांशी संवाद साधत व स्थानिक विश्लेषणावरून ठाणे ग्रामीणच्या पथकाने शिवाजी धसाडे वय वर्ष 25 राहणार ढाकणे, तालुका शहापूर, ठाणे यास ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली असता सदर गुन्हा चोरीच्या उद्देशाने केल्याने त्याने कबूल केले. त्यानुसार अधिक चौकशीसाठी त्या आरोपीस किन्हवली पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदर गुन्ह्यातील आरोपीला 24 तासाच्या आत पोलिसांनी ताब्यात घेतल्याने पोलिसांचे कौतुक होत आहे. सदर गुन्ह्यात पोलीस अधीक्षक ठाणे डॉक्टर DS Swami, upper police अधीक्षक अनमोल मित्तल, पोलीस उपविभागीय अधिकारी मिलिंद शिंदे, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश मनोरे, किन्हवली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार यांच्या मार्गदर्शनाने पोलीस कर्मचाऱ्यांनी केला असून सदर गुन्हा तपास पोलीस उपविभागीय अधिकारी मिलिंद शिंदे करत आहेत. News reporter Deepak Chande, Mashal news network.